रायगड किल्ला महाराष्ट्र साम्राज्याची दुसरी राजधानी. रायगड किल्ला हा भारताचा महाराष्ट्रातील राज्यातील एक डोंगरी किल्ला आहे, जिथे अलीकडे पर्यटकांच्या संख्येत भरपूर वाढ झाली आहे. रायगड किल्ल्याची उंची आठशे वीस मीटर म्हणजेच दोन हजार सातशे फूट इतके आहे. त्याचा प्रकार आहे गिरिदुर्ग. चढाईची श्रेणी म्हटलं तर सोपी आहे आणि ठिकाण आहे रायगड, महाराष्ट्र राज्य. रायगडाच्या किल्ल्याचे जवळचे गाव आहे महाड आणि डोर डोंगररांगा सह्याद्री. सह्याद्रीच्या डोंगररांगामध्ये रायगड किल्ला आपला उपस्थित आहे. सध्याची अवस्था व्यवस्थित आहे आणि त्याची स्थापना झालेली आहे एक हजार तीस साली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या या किल्ल्याला जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोचे मानांकन मिळाले आहे. Kille raigad हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगात असून समुद्रसपाटीपासून सुमारे आठशे वीस मीटर म्हणजे दोन हजार सातशे फूट उंचीवर आहे. महाराष्ट्राची मराठी साम्राज्याच्या इतिहासामध्ये त्याची एक खास ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडचे स्थान आणि महत्त्व पाहून सोळाव्या शतकात याला आपल्या राज्याची राजधानी बनवली. शिवराज्याभिषेक याच ठिकाणी झाला. इंग्रजांनी गड कब्जात घेतल्यानंतर लुटून त्याची नासधूस केली. सदर किल्ला हा महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाचे संरक्षित स्मारक आहे. ह्याचे प्राचीन नाव रायरी हे होते. युरोपचे लोक त्यास पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणत होते. जिब्राल्टरचे ठाणे जितके अजिंक्य तितकाच रायगड अजिंक्य व दुर्गम. पाचशे वर्षा वर्षापूर्वी त्यास रायगडाचे स्वरूप नव्हते व तो नुसता एक डोंगर होता. तेव्हा त्यास रा रसीवटा व तनस अशी दोन नावे होती. त्याचा आकार, उंची व सभोवतालच्या दऱ्या यावरून त्यास नंदादीप असेही नाव पडले. निजामशाहीत रायगडाचा उपयोग कैदी ठेवण्यापुरता होई. मोऱ्यांचा प्रमुख यशवंतराव मोरे जवळीहून पळून रायगडावर जाऊन राहिला, तर प्रतापराव मोरे विजापुरास पळाला. महाराजांनी सहा एप्रिल सोळाशे छप्पन रोजी रायरीस म्हणजेच रायगडास वेढा घातला व मे महिन्यात रायरी महाराजांच्या ताब्यात आली. तेथे असताना कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद खजिना घेऊन विजापूरकडे निघाल्याची बातमी महाराजांना समजली. त्यांनी तो खजिना लुटून रायगडावर आणला व त्या खजिन्याचा उपयोग गडाच्या बांधकामासाठी केला. रायगडाचा माथा राजधानी बनवण्यास सोयीचा व पुरेसा आहे. शत्रूला अवघड वाटणाऱ्या प्रदेशातले ते अधिक अवघड ठिकाण, सागरी दळणवळणासही हे ठिकाण जवळ आहे. म्हणून महाराजांनी राजधानीसाठी या गडाची निवड केली. रायगड किल्ल्याचे पूर्वीचे नाव जंबूद्वीप असे होते. याच दु याच दुर्ग दुर्गेश्वराला पंधरा विविध नावांनी संबोधले जा गेले आहे. रायगड, रायरी, इस्लामगड, नंदादीप, जंबूद्वीप, तनस, रशिवटा, बदेनूर, रायगिरी, राजागिरी, भिवगड, रेड्डी, शिवलंका, राहेर आणि पूर्वेकडील जिब्राल्टर.
देवागिरीच्याहून देशगुणी दीड गाव उंच प्रशस्त जागा. पर्जन्यकाळी कड्यावर गवत उगवत नाही, उभ्या कड्यावर पाखरू उतरवयास जागा नाही. हे बघून महाराज खुशीने म्हणाले, तख्तास जागा हाच गड करावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शब्दाचा उल्लेख बखरीत आहे. रायगडाचे स्थान लक्षात घेऊन या किल्ल्यावरच राजधानी बसवण्याचे महाराजांनी निश्चित केले. रायगडाचे जुने नाव रायरी. गडाचा विस्तार प्रचंड असून समुद्रसपाटीपासून किल्ल्याची उंची दोन हजार नऊशे फूट आहे. गडाला सुमारे एक हजार चारशे पस्तीस पायऱ्या आहेत. गडाच्या पश्चिमेकडे हिरकणीचा बुरुज, उत्तरेकडचं टकमक टोक, श्री शिरकाई मंदिर आणि मध्यभागी असलेला महाराजांचा पुतळा हे मुख्य आकर्षक आहे. शिर्के पाचव्या शतकापासून रायगडाचे स्वामी होते याची आठवण देणारी स्व गडस्वामिनी श्री शिरकाई मंदिर गडावर आहे. लोकमान्य टिळकांच्या काळात मावळकर नावाच्या इंजिनियरने हे बांधले मंदिर बांधले आहे. ते श्री शिरकाईचे मूळ मंदिर नाही, मूर्ती मात्र प्राचीन आहे. मूळ शिरकाई मंदिर राजवाड्यास लागून डावीकडे माळावर होते. तेथे मूळ देवाचा चबुतरा अजूनही आहे. ब्रिटिश काळापासून ते श्री शिरकाईचा घरटा हा नामफलक होता. धन्यवाद.